बटाटे तर घरात सर्वच मंडळी आवडीने खातात, पण मेथी म्हटलं की सर्व मंडळीच नाक मुरडतात. मग मेथी तर पोटात जायलाच पाहिजे. तर आज आपण मेथी आणि बटाटे मिळून एक छान अशी भाजी तयार करूया की घरातील सर्व मंडळी बोटं चाखत ही भाजी खायला पाहिजे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि तेही या भाजीमध्ये आपण जास्त मसाल्यांचा अजिबातही वापर करणार नाही आहोत. मसाल्यांचा वापर न करता देखील ही भाजी अगदी चवीला अप्रतिम तयार होणार आहे. तर इथे बघा, मी भाजीसाठी मेथीची जुडी घेतलेली आहे आणि ही जुडी आपण छान अशी आधी साफ करून घेणार आहोत. तर याची जी कोवळी पाने आहेत ती आधी तोडून घेऊयात आणि पूर्ण जुडी आपली ही अशाच प्रकारे आपल्याला तोडून घ्यायची आहे. आता हिरवी भाजी बाजारात खूप छान यायला लागलेली आहे. तर आता इकडे आपली मेथीसुद्धा तोडून झालेली आहे. मग आता भाजीचीसुद्धा तयारी करूया. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा मी असा जाडसर कापून घेणार आहे आणि हा कांदा आपण चॉपरमध्येच बारीक करून घेणार आहोत, तेही तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर चॉपरमध्ये सर्वात आधी मी कांदा टाकलेला आहे आणि तिथे लसूण 8 ते 10 पाकळ्या आणि आल्याचा एक तुकडा बारीक करून घेणार आहे. कारण या भाजीसाठी आपण लसूण हा ठेचून घेतला तरीही चालेल, फक्त आपल्याला इथं आलं लसूणची पेस्ट वापरायची नाही, त्यासाठी मी हे चॉपरमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्याच चॉपरमध्ये इथे एक लहान टोमॅटो घेतलेला आहे, तो देखील मी बारीक करून घेणार आहे. कारण अशा प्रकारे बारीक केलेला टोमॅटो भाजीला एकसारखा सगळीकडे लागतो आणि भाजीला चवसुद्धा खूप छान येते. तर अशा प्रकारे माझा कांदा, लसूण आणि टोमॅटो बारीक करून झालेला आहे. आता जी धुवून घेतलेली मेथी होती आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. फक्त मेथी आपण कट करून घेत असताना ती जास्त बारीक अशी करायची नाही, कारण मेथी ही मुळात थोडी कडवट असल्यामुळे ती जास्त जर आपण बारीक केली तर तिला थोडी कडवट चवही वाढू शकते, त्यामुळे ती जास्त बारीक अशी कट करून घ्यायची नाही केव्हाही. आता ही अशाच प्रकारे पूर्ण मेथी मी कट करून घेणार आहे. आणि मेथी निवडतानाही छान कोवळी अशी भाजीसाठी केव्हाही मेथी वापरायची. तर अशा प्रकारे बघा, ही मेथी मी कट केलेली आहे, जास्त बारीक केलेली नाही. तर आता ही पूर्ण मेथी माझी तयार झालेली आहे. आज आता आपण भाजीसाठी जे बटाटे वापरणार आहोत तर ते बटाटे इथे मी उकडून घेतलेले आहे, म्हणजे शिजवून घेतलेले आहेत बटाटे, कारण इथे आपण कच्चे बटाटे वापरणार नाही आहोत, त्यांची साल देखील काढून घेतलेली आहे. आता हे बटाटेसुद्धा कट करून घेणार आहोत. तर आता आपण बटाटे कट करत असताना त्याचे काप जास्त लहान ठेवायचे नाही किंवा मोठे नाही ठेवायचे, कारण ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर अशा प्रकारे आपली ही पूर्ण तयारी झालेली आहे. आता भाजी फोडणीसुद्धा घालूया आपण. त्यासाठी सर्वात आधी एका भांड्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 लाल सुक्या मिरच्या, हिंग घातलेला आहे आणि चमचाभर जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुटल्यानंतर त्यामध्ये कांदा, लसूण आणि आलं जे चॉपरमध्ये बारीक केलेलं आहे ते घालून घेतलेलं आहे. कांदा थोडासा रंग बदलेपर्यंत म्हणजे सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मग इथे मी यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटो देखील आपल्याला 1 ते 2 मिनटं असा शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे तो चवीला भाजीमध्ये खूप छान लागतो आणि भाजीलाही एक वेगळी छान अशी टेस्ट येते. तर आता आपण टोमॅटो देखील 1 ते 2 मिनटं असा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आता बटाट्याचे जे आपण काप करून घेतलेले आहेत ते बटाटेसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. बटाटे आपण जास्त जर बारीक केले तर बऱ्याचदा ते परतत असताना ते तुकडे चांगले असे त्यामध्ये बारीक केल्या जातात, त्यामुळे आपल्याला जे बटाट्याचे काप करायचे आहेत ते असे मध्यमच करायचे आहेत. तर आता बटाटेसुद्धा मी घालून घेतल्यानंतर ते देखील यामध्ये परतून घेणार आहेत. अशा प्रकारे बटाटे परतून घेतल्यामुळे त्यांनाही छान अशी चव येते. तर आता आपण बटाटेही 1 ते 2 मिनटं असे परतून घेतल्यानंतर त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घालत असताना तो व्हिडिओ स्किप झाला. आता त्यामध्ये 1 चमचा मी तिखट टाकलेला आहे लाल, आणि ते सुद्धा छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याशिवाय आपण इथे कुठलाही मसाला वापरलेला नाही, तरी देखील आपली ही भाजी चवीला अप्रतिम अशी तयार होणार आहे. आणि यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ देखील वापरणार आहोत, तोही तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. तर आता ही भाजी आपण म्हणजे बटाटे परतून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये कट करून घेतलेली मेथीसुद्धा आपल्याला घालून घ्यायची आहे. आता पूर्ण मेथी यामध्ये घातल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. फक्त मीठ सुरुवातीला जास्त यामध्ये घालायचं नाही, कारण मेथी शिजल्यानंतर तिचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे तुमची ही जी भाजी आहे ती खारटसुद्धा होऊ शकते. आपण ही भाजी शिजल्यानंतर थोडी चाखून पाहायची आणि त्यानंतर मग यामध्ये जर मीठ कमी वाटलं तर परत वाढवायचं. तर अशा प्रकारे ही भाजी आपल्याला आता शिजवून घ्यायची आहे आणि भाजी शिजवत असताना यावर आपल्याला अजिबातही झाकण ठेवायचं नाही, त्यामुळे मेथीला पाणी सुटू शकतं. तर ही भाजी आपल्याला अशीच वाफेवर शिजवायची आहे आणि हाच तो सिक्रेट पदार्थ आहे, तो म्हणजे फेटून घेतलेलं 1 चमचाभर असं दही. दही फक्त जास्त आंबट नसावं. आता हे दही घातल्यामुळे भाजीची चव अप्रतिम अशी तयार होणार आहे. तर अशा प्रकारे काही मिनिटातच आपली ही आलू मेथीची भाजी खाण्यासाठी अगदी तयार होते. फक्त भाजी शिजवत असताना यावर आपल्याला अजिबातही झाकण ठेवायचं नाही. तर अशा प्रकारे मंडळी तुम्हीसुद्धा ही आलू मेथीची भाजी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण अशाच उपयुक्त रेसिपीसोबत परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.